नमस्कार. कारागृह विभाग अंतर्गत नवी भरती प्रक्रिया सुरू झाली असून सदरची पदे आणि शैक्षणिक पात्रता या संदर्भातला यापूर्वीचा व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. तर सदरच्या भरती प्रक्रियेकरता ऑनलाईन अर्ज कसा करायचा या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं होम पेज तुम्हाला पाहायला मिळेल. तर येथे आल्यानंतर न्यू रजिस्ट्रेशन या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर पॉपअप विंडो क्लोज करायची आहे आणि संपूर्ण प्रायव्हसी नोटीस वाचून I agree या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर स्क्रोल डाऊन करून वैयक्तिक माहिती तुम्हाला टाईप करायची आहे. यामध्ये तुमचं पहिलं नाव, 10वी आणि 12वीच्या गुणपत्रिकेवरती जसं नाव आहे तसं कॅपिटल लिपीमध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे. त्यामध्ये तुमचं मिडल नाव म्हणजेच वडिलांचं नाव, त्यानंतर आडनाव अशी संपूर्ण माहिती टाईप करायची आहे. पुढे तुमच्या नावात बदल आहे का, असेल तर येस म्हणून बदललेलं नवीन नाव टाईप करायचं आहे. त्यानंतर नसेल तर नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ या आयकॉनवर क्लिक करून तुमची जन्मतारीख आल्याचं पाहायला मिळेल आणि संपूर्ण जन्मतारीख पॉपअप विंडोमध्ये दिवस, महिना आणि वर्ष यामध्ये निवडायचे आहे. पुढे तुम्हाला वय आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर जेंडर या आयकॉनवर क्लिक करून तुमचं जेंडर निवडायचं आहे. त्याचबरोबर पुढे तुमचा मोबाईल नंबर आणि कन्फर्म मोबाईल नंबर येथे दोन्ही ठिकाणी एकच नंबर टाकायचा आहे. अल्टरनेट मोबाईल नंबर असेल तर देऊ शकता. पुढे ईमेल ID compulsory mention करायचा आहे. कन्फर्म ईमेल येथे देखील ईमेल ID type करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला परीक्षा केंद्र 1 आणि 2 आणि 3 अशा प्रकारे ते पसंती क्रमांक द्यायचा आहे. त्यानंतर परीक्षा सेंटर येथे देऊन झाल्यानंतर पुढे तुम्हाला स्क्रोल डाऊन करायचं आहे. त्यानंतर इथे अंडरटेकिंग नोटवरती क्लिक करून जनरेट OTP या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट OTP या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर कॅप्चा टाईप करण्यासाठीचं पेज तुमच्या समोर ओपन होईल. कॅप्चा टाईप करून सबमिट या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती OTP पाठवला जाईल. OTP type करून व्हॅलिडेट OTP या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट OTP या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर OTP has been valid successfully अशी पॉपअप विंडो पाहायला मिळेल. येथील अंडरटेकिंग बॉक्सवरती क्लिक करून कॅप्चा पुन्हा टाईप करून खाली रिव्हेरीफाय या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रिव्हेरीफाय या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर संपूर्ण डिटेल तुम्हाला पाहायला मिळेल. संपूर्ण डिटेल पाहून घ्यायचे आहे आणि येथे अंडरटेकिंग बॉक्स दिलेला आहे. संपूर्ण माहिती खात्रीशीर बरोबर आहे याचं कन्फर्मेशन करूनच तुम्हाला सर्व बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर येथे आलेल्या सबमिट या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तर या माहितीमध्ये पुन्हा बदल होणार नाहीये अशी पॉपअप विंडो पाहायला मिळेल. त्यामुळे संपूर्ण माहिती पाहूनच ओके या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके आयकॉनवर क्लिक केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन सुरुवातीचं सक्सेसफुली झालेलं आहे. तुमचा रजिस्ट्रेशन नंबर येथे आल्याचं पाहायला मिळेल आणि सहजचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड तुमच्या मोबाईलवरती आणि ईमेल IDवरती देखील पाठवला जाईल. तर पॉपअप विंडो क्लोज करायची आहे. त्यानंतर संपूर्ण डिटेल पाहायचे आहे आणि येथे पोस्ट सिलेक्शन या पॉपअप विंडोवरती क्लिक करून येथे click here to fill application form तर या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नवीन विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. थोडंसं येथे लोडिंग पेज जाणार आहे. त्यानंतर अशा प्रकारे रजिस्ट्रेशनसाठीचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर सर्वप्रथम पर्सनल डिटेल या ठिकाणी तुम्हाला अप्लाय पोस्ट या आयकॉनवर क्लिक करून तुम्ही ज्या पोस्ट करता अर्ज करत आहात तर याकरता तुम्हाला ऑप्शन निवडायचा आहे. तर मी लिपिक या पदाकरता अर्ज करणार आहे. त्यानंतर सुरुवातीची माहिती आल्याचं पाहायला मिळेल, नाव, त्यानंतर जेंडर वगैरे. तर येथे स्क्रोल डाऊन करून मॅरिटल स्टेटस, वैवाहिक स्थिती या आयकॉनवर क्लिक करून मॅरिड आणि किंवा अनमॅरिड अशा प्रकारे संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. त्यानंतर वडिलांचं नाव तुम्हाला इथे टाईप करायचं आहे, आईचं नाव टाईप करायचं आहे आणि तुम्ही परीक्षा करता जे सेंटर दिलेत ते परीक्षा केंद्र आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला डोमासाईल सर्टिफिकेट डिटेल तुम्हाला इथे टाईप करायचे आहे. तर यामध्ये सर्वप्रथम नॅशनॅलिटी इंडियन या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, तर येस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट इश्यू करणाऱ्या संस्थेचं नाव जे सर्टिफिकेटवरती स्टॅम्पच्या इथे आहे तर त्यांचं नाव टाईप करायचं आहे. सर्टिफिकेट कधी इश्यू झालं तर याचे दिवस, महिना आणि वर्ष यामध्ये संपूर्ण माहिती टाईप करायची आहे. डोमासाईल सर्टिफिकेटचा अनुक्रमांक देखील टाईप करायचा आहे. आणि यानंतर अर्जदाराची कॅटेगरी म्हणजे कास्ट सर्टिफिकेट डिटेल तुम्हाला टाईप करायचं आहे. तर यामध्ये आरक्षणाचा प्रवर्ग या कॅटेगरीमध्ये तुमची कास्ट येणाऱ्या ऑप्शनमधून निवडायची आहे. त्यानंतर सहसा कास्ट सर्टिफिकेट कुणी इश्यू केलं त्या कार्यालयाचं नाव संपूर्ण टाईप करायचं आहे. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट कधी इश्यू झालं ती डेट, दिवस, महिना आणि वर्ष येणाऱ्या पॉपअप विंडोमधून निवडायचं आहे आणि सर्टिफिकेटचा अनुक्रमांक तुम्हाला टाईप करायचा आहे. जर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असेल तर जात वैधता प्रमाणपत्राची तारीख टाईप करायची आहे, जर नसेल तर गरज नाही. त्यानंतर स्क्रोल डाऊन करायचं आहे. तुमच्याकडे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र जर रिझर्व्ह कॅटेगरीतून अर्ज करत असाल तर तुम्हाला नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र तपशील द्यावा लागेल. तर यामध्ये सर्टिफिकेट जारी करणाऱ्या प्राधिकाऱ्याचं नाव टाईप करायचं आहे. त्यानंतर कधी इश्यू झाले सर्टिफिकेट तर याची संपूर्ण डिटेल, दिवस, महिना आणि वर्ष यामध्ये तारीख टाईप करायची आहे. नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट अनुक्रमांक पुढे टाईप करायचा आहे. त्यानंतर स्क्रोल डाऊन करून तुमच्या शरीरावरती कुठली दृश्यमान म्हणजे ओळखीची खूण जर कुठली असेल तर येथे टाईप करायचे आहे. त्यानंतर नसेल तर गरज नाही. त्यानंतर तुम्हाला ओळखीचा पुरावा येथे सादर करायचा आहे. तर लक्षात घ्या, इथे वेगवेगळे ऑप्शन आहेत, त्यापैकी एक तुम्ही ओळखीचा पुरावा सादर करू शकता. तर तुमच्याकडे पॅन कार्ड आहे का, असेल तर येस म्हणा आणि तुमचा पॅन कार्ड क्रमांक आणि पॅन कार्डवरील नाव न चुकता टाईप करायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन आहे का, असेल तर संपूर्ण लायसनवरील डिटेल टाईप करा, अन्यथा नो या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे वोटिंग कार्ड आहे का, येस म्हणून वोटिंग कार्डचा ID क्रमांक आणि त्यानंतर ओळखपत्रावरील नाव येथे तुम्हाला टाईप करायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे पासपोर्ट आहे का, असेल तर येस, अन्यथा नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तुमच्याकडे बँक पासबुक आहे का, असेल तर टाईप करा, अन्यथा गरज नाही तर नो आयकॉनवर क्लिक करून येथे अंडरटेकिंग बॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि येथे दिलेल्या सेव्ह अँड नेक्स्ट या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर डेटा सेव्ह सक्सेसफुली अशी पॉपअप विंडो पाहायला मिळेल. येणाऱ्या पॉपअप विंडोमध्ये ओके आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा मुलगा मुलगी आहात का, असाल तर येस म्हणून संपूर्ण प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल त्याची संपूर्ण डिटेल टाईप करायची आहे. जर नसाल तर नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही राज्य केंद्र शासनाचे कर्मचारी आहात का, असाल तर येस म्हणून पुढे तुमच्याकडे NOC डिपार्टमेंटचे आहे का, तर येस म्हणायचं आहे. नसेल तर नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही प्रकल्पग्रस्त आरक्षणांतर्गत अर्ज करू इच्छिता का, तर येस म्हणून तुमच्याकडे प्रकल्पग्रस्त जे सर्टिफिकेट असेल त्यावर इश्यू करणाऱ्या अधिकाऱ्याचं नाव, त्यांचं सर्टिफिकेट इश्यू कधी झालं त्यांचं नाव आणि सर्टिफिकेट क्रमांक अशी संपूर्ण माहिती टाईप करावी लागेल. अन्यथा नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशाच प्रकारे भूकंपग्रस्त आरक्षणांतर्गत जर तुम्हाला पॅरलल रिझर्वेशन अंतर्गत जर लाभ घ्यायचा असेल तर येस आयकॉनवर क्लिक करून संपूर्ण डिटेल टाईप करायचे आहे. आणि त्यानंतर तुम्ही अंशकालीन पदवीधर उमेदवार आहात का, असाल तर येस म्हणून संपूर्ण डिटेल टाईप करा, नसेल तर नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्क्रोल डाऊन करून तुम्ही माजी सैनिक आहात का, तर असेल तर येस म्हणा, संपूर्ण डिटेल टाईप करावं लागेल, अन्यथा नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही दिव्यांग माजी सैनिक आहात का, असेल तर येस म्हणून संपूर्ण डिटेल माहिती टाईप करावी लागेल, नसेल तर नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही स्पोर्ट्स मन अंतर्गत जर आरक्षणाचा लाभ घेणार असाल तर येस आयकॉनवर क्लिक करून स्पोर्ट्स संदर्भात संपूर्ण डिटेल, प्रॉपर डिटेल तुमच्याकडे सर्टिफिकेट असतील त्यानुसार माहिती टाईप करावी लागेल. तर लक्षात घ्या, तुमच्याकडे कुठली डिझॅबिलिटी आहे का, असेल तर येस म्हणून संपूर्ण डिझॅबिलिटीचा प्रकार आणि किती प्रकारे डिझॅबिलिटी आहे पर्सेंटेजमध्ये संपूर्ण माहिती टाईप करायची आहे. नसेल तर नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्वातंत्र्य सैनिकांनी नामांकित केले आहे का, असेल तर येस, अन्यथा नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तुम्ही अनाथ आहात का, योग्य तो स्टेटस येथे टाईप करा, नसेल तर नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. आणि अदर डिटेलमध्ये तुम्हाला यापूर्वी कोणत्या परीक्षेत प्रतिबंधित केले आहे का, तर सर्व जे ऑप्शन आहे तर या ठिकाणी नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तर लक्षात घ्या, सगळे सगळे जे मुद्दे आहेत तर यामध्ये तुमच्यावर फौजदारी प्रक्रियेच्या सुरक्षेच्या कार्यवाही अंतर्गत शांतता व चांगली वर्तणूक ठेवण्यासाठी तुम्हाला कधीही कोणतेही बंधपत्र लिहून द्यावे लागले आहे का, तर अशा प्रकारे नोटीस आहे. तर या ठिकाणी सगळेच ऑप्शनवरती नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. जर येस म्हटला तर संपूर्ण डिटेल तुम्हाला सहसा तपशील देखील सादर करावा लागेल. आणि त्यानंतर संपूर्ण माहिती टाईप करून झाल्यानंतर माहिती एकदा चेक करायची आहे आणि सेव्ह अँड नेक्स्ट आयकॉनवर क्लिक करायचं आहे. Data save successfully popup window पाहायला मिळेल. ओके आयकॉनवर क्लिक करून ॲड्रेस तुमचा टाईप करायचा आहे. यामध्ये एक ॲड्रेस लाईन 1, ॲड्रेस लाईन 2मध्ये तुमचा ॲट पोस्ट, त्यानंतर तालुका, डिस्ट्रिक्ट अशी संपूर्ण माहिती टाईप करून कंट्री या आयकॉनवरती इंडिया हे येथे ऑप्शन निवडायचा आहे. राज्य या आयकॉनवर क्लिक करून आपलं महाराष्ट्र राज्य येणाऱ्या पॉपअप विंडोमधून तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट या आयकॉनवर क्लिक करून तुमचा जिल्हा निवडा. पिनकोड न चुकता टाईप करून दोन्ही ॲड्रेस, परमनंट ॲड्रेस आणि करस्पॉन्डन्स ॲड्रेस जर एकच असेल तर येस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तर दोन्ही ठिकाणी एकच ॲड्रेस कॉपी होईल. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट आयकॉनवर क्लिक केल्यानंतर पुन्हा एज्युकेशन डिटेल टाईप करण्यासाठीचा पेज ओपन होईल. तर येथे सर्वप्रथम 10वीचे गुण टाईप करायचे आहेत. बोर्ड येथे महाराष्ट्र स्टेट बोर्ड 10वीच्या गुणपत्रिकेमध्ये येथे आहे, त्यामुळे येथे निवडायचं आहे. त्यानंतर स्कूल, त्यांचं संस्थेचं नाव येथे कॅपिटल लिपीमध्ये टाईप करायचं आहे आणि एकूण किती टक्केवारी होती, तर यासाठी पर्सेंटेज हा ऑप्शन घ्यायचा आहे. एकूण किती प्राप्त गुण झाले, त्यानंतर किती गुणांची परीक्षा होती, संपूर्ण माहिती टाईप करून पुढे आपोआप पर्सेंटेज येतील आणि त्यानंतर उत्तीर्ण होण्याचे वर्ष येणाऱ्या पॉपअप विंडोमधून वर्ष निवडायचं आहे. त्यानंतर 12वीमध्ये कुठलं मंडळ होतं, महाराष्ट्र स्टेट बोर्ड असेल किंवा CBSE अंतर्गत किंवा ICIC इतर बोर्ड असतील तर एनी अदर इक्विव्हॅलंट बोर्ड हा ऑप्शन निवडायचा आहे. स्टेट बोर्डसाठी महाराष्ट्र स्टेट बोर्ड हा ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर पुन्हा इथे शाळा संस्थेचं नाव टाईप करायचं आहे. त्यानंतर गुणांची टक्केवारी, तर इथे 12वीला देखील पर्सेंटेज असतात, त्यामुळे पर्सेंटेज ऑप्शन निवडायचा आहे. एकूण प्राप्त गुण आणि जास्तीत जास्त म्हणजेच एकूण किती गुणांची परीक्षा होती, तर अशा प्रकारे गुण टाईप करून येथे तुम्हाला पर्सेंटेज आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर कधी उत्तीर्ण तुम्ही 12वी झालात, येणाऱ्या पॉपअप विंडोमधून तुम्हाला संपूर्ण माहिती निवडायची आहे. त्यानंतर ग्रॅज्युएशन डिटेल, तर क्लर्क या पदासाठी पदवी ही उच्चतम शैक्षणिक मर्यादा आहे, तर क्वालिफिकेशन या आयकॉनवर क्लिक करून एनी डिग्री तर युनिव्हर्सिटी येथे दिलेली आहे, तर पहिला ऑप्शन येथे घ्यायचा आहे. त्यानंतर कोणत्या संस्थेतून उत्तीर्ण झाला तर येथे युनिव्हर्सिटीचं नाव येथे टाईप करायचं आहे. Mumbai university, Yashwantrao Chavan open university असेल किंवा अदर असेल तर ते नाव टाईप करून उत्तीर्ण झाल्याचा महिना, वर्ष आणि सर्टिफिकेटवरील इश्यू डेट टाईप करून तुम्हाला पॉपअप विंडो क्लोज करायची आहे. त्यानंतर पाहू शकता तर अशा प्रकारे ते दिवस, महिना आणि वर्ष येणार पॉपअप विंडोमधून सर्टिफिकेटवरील तारीख टाईप करायची आहे. त्यानंतर गुणांची टक्केवारी, तर बहुतेकशा कॅन्डिडेटचं CGPA असतं ओपन युनिव्हर्सिटीचं, तर यामध्ये मुंबई युनिव्हर्सिटी CGPA असेल, त्यानंतर YCM किंवा इतर युनिव्हर्सिटी असेल तर त्यांचं देखील पर्सेंटेज असतं, त्यामुळे योग्य तो ऑप्शन यावरती निवडायचा आहे. त्यानंतर एकूण प्राप्त गुण आणि किती गुणांची परीक्षा होती तर संपूर्ण माहिती टाईप करायची आहे. जर CGPA हा ऑप्शन घेतला तर तुम्हाला येथे CGPA किती मिळाले, टोटल CGPA अशा प्रकारे इथे संपूर्ण डिटेल टाईप करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर स्क्रोल डाऊन करून सेव्ह अँड नेक्स्ट या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर डेटा सेव्ह सक्सेसफुली ओके आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठीचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर सर्वप्रथम तुम्हाला इथे फोटो अपलोड करायचा आहे. Click here to upload photo या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला फोटो लाईव्ह कॅप्चर करायचा आहे आणि नंतर अपलोड फोटोग्राफ या आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती, मोबाईलवरती किंवा PCवरती अपलोड केलेला, स्कॅन केलेला फोटो येथे अपलोड करायचा आहे. त्यानंतर फोटो अपलोड करून क्लोज या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची सही अपलोड करायची आहे. त्यानंतर 10वीचे स्कॅन केले प्रमाणपत्र अपलोड करायचे आहे. त्यानंतर 12वीचं सर्टिफिकेट, त्यानंतर पदवी प्रमाणपत्र, त्याचबरोबर डोमासाईल सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जर असेल तर अपलोड करावं लागेल. त्यानंतर येथे लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, तर येथे क्लिक करायचं आहे. तर लक्षात घ्या, सरचं छोटे कुटुंब प्रमाणपत्र येथे कंपल्सरी देण्यात आले आहे. तर सरची PDF file download करायची आहे आणि संपूर्ण फॉर्म भरून तुम्हाला ही कॉपी स्कॅन करायची आहे आणि येथे अपलोड करायची आहे. तर सदरची PDF file आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील व्हॉट्सअप ग्रुपवरती आणि टेलिग्राम ग्रुपवरती देखील देण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर तुमचे ओळखीचा पुरावा येथे जो तुम्ही निवडला आहात तो येथे अपलोड करायचा आहे आणि इतर संबंधित कागदपत्रे असतील तर ते अपलोड करायचे आहेत. आणि येथे पाहू शकता की फी देखील आल्याचं पाहायला मिळेल. आणि त्यानंतर संपूर्ण अंडरटेकिंग बॉक्सवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्टिफिकेट अपलोड करून झाल्यानंतर अंडरटेकिंग बॉक्स देण्यात आले आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि येथे दिलेल्या प्रिव्ह्यू या आयकॉनवर सर्वप्रथम क्लिक करायचं आहे. प्रिव्ह्यू या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर तुमचा संपूर्ण फॉर्म आहे तो तुम्हाला पाहायला मिळेल आणि फॉर्मवरील संपूर्ण माहिती पाहून घ्यायची आहे आणि सदरचा प्रिव्ह्यू तुम्हाला क्लोज करायचा आहे. आणि अशा प्रकारे सबमिट या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. सबमिट या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेमेंटसाठीचा पेज ओपन होईल, तर तेथे तुम्ही इंटरनेट बँकिंग, नेट बँकिंग याच्या आधारे तुम्ही पेमेंट करू शकता. तर पेमेंट करून झाल्यानंतर सदरचा जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो तुमच्या मोबाईलमध्ये किंवा PCमध्ये PDF file download करायची आहे. तर अशा प्रकारे कारागृह विभाग महाराष्ट्र शासन अंतर्गत जी भरती प्रक्रिया सुरू झाली आहे तर याचा अर्ज कसा करायचा या संदर्भात सविस्तर माहिती पाहिली. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.